माहितीच्या अधिकारात माहिती मागणाऱ्या Mahagaon तालुक्यातील पोखरी इजारा येथील ग्रामपंचायत सदस्याला ग्रामसेवकाने दिली धमकी. ग्रामसेवकाची गटविकास अधिकाऱ्याकडे तक्रार. Mahagaon तालुक्यातील पोखरी इजारा ग्रामपंचायतचे सदस्याला येथील सचिवाने अपमानास्पद वागणूक देऊन धमकी दिल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरेश वारकड यांनी गटविकास अधिकाऱ्याकडे केली आहे. पोखरी येथील ग्रामसेवकाला ग्रामातील भ्रष्टाचाराबाबत पोखरीचे रहिवासी विनोद चव्हाण आणि ग्रामपंचायत सदस्य दत्ता वाडकर यांनी विचारपूस केली असून माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागितली. ग्रामसेवकांनी माहिती देण्याऐवजी तक्रारदाराला धाकदपट करून गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली असल्याची तक्रार गटविकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरेश वाडकर यांनी गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असता ग्रामसेवक चांडे यांनी धमकी दिल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहेत. यावेळी ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरेश वारकड म्हणाले,
साहेब, मी ग्रामपंचायतचा सदस्य आहो. ग्रामपंचायतचा सदस्य आहो मी. मी बी डी ओला अर्ज दिलेला आहे ब जेने हे दहा विहिरी जे मंजूर करून फाईल पाठवल्या आहेत पंचायत समितीला, तर त्याला मी अर्ज दिला होता की बा ही विहिरी न का आमच्या ठरावामध्ये घेता न काय तरी ग्रामसेवक आणि सरपंच, उपसरपंच हे तिघांनाच मिळून यानं फाईला तयार करून पाठवल्या. गावातल्या सगळ्या लोकाला सांगितले नाही, काही नाही, त्याच्या मतानंच करून ते पाठवल्या. तरी मी अर्ज टाकला होता बा ही विहिरी विसूर चिठ्ठीनं काढावे, तर त्यानं तसे केले नाही. मी तक्रार बी सुद्धा केली ती व्हिडिओ कर. पुन्हा ग्रामसेवकानं मला माने मारहाणची धमकीसुद्धा दिली, तू तक्रार एवढी करायला तर आम्ही तुला कुठेही मारू शकतो म्हणून, ग्रामसेवकनं चांडे साहेब.